कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयानं मोठा दणका दिलाय. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षांचा कारावास आणि 50,000च्या दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंवर सरकारच्या माध्यमातून घर घेतल्याचा आरोप करण्यात आलाय. त्या घराजवळून माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने. आपले प्रतिनिधी किरण ताजने त्याच घराजवळून, ज्या घरासंदर्भात हे आरोप करण्यात आले त्याच घराजवळून लाईव्ह आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. किरण, पुन्हा एकदा ते प्रकरण त्या घराच्या आवारातून समजावून सांगा, नेमकं काय घडलं होतं 1995 मध्ये, 1997ला कोणी केस केली, त्यानंतर आता माणिकराव कोकाटेंचं नेमकं काय म्हणणं आहे, संपूर्ण प्रकरण थोडं सविस्तर.
सरकारी कोट्यातून माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी मुख्यमंत्र्यांच्या कोट्यातनं जे घर मिळतं त्याचा लाभ घेतलेला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी या सगळ्या संदर्भामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि त्या याचिकेचा आजच्या दिवशी निकाल लागला. नाशिकच्या जिल्हा न्यायालयानं माणिकराव कोकाटे जे आता राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांना आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना दोषी ठरवलेलं आहे. 2 वर्षांचा कारावास, त्यासोबतच 50,000 रुपयांचा दंड अशा स्वरूपाची शिक्षा ठोठावलेली आहे. मी सध्या ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणचा लाभ माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू यांनी घेतलेला होता. आपण जर बघितलं तर या ठिकाणी माणिकराव कोकाटे यांचं हे घर आहे. सध्या या ठिकाणी कोणीही राहत नाही. माणिकराव कोकाटे यांचं जे वास्तव्य आहे ते नाशिकच्या नयनतारा या इमारतीमध्ये आहेत. आता सध्याच्या घडीला माणिकराव कोकाटे हे या ठिकाणी राहत नाहीये. ज्या सगळ्या संदर्भामध्ये आजच्या दिवशी सुनावणी झाली, ज्या सगळ्या घरांच्या पार्श्वभूमीवर आरोप झाला, जो लाभ मिळवला ते हे माणिकराव कोकाटे यांचं घर आहे. आपण जर बघितलं तर माणिकराव कोकाटे हे पेशाने वकील होते आहेत आणि त्याचा उल्लेख देखील त्यांच्या नावापुढे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
हो
ॲडव्होकेट माणिकराव शिवाजी जे त्यांच्या वडिलांचं नाव आहे ते आणि त्यांचं आडनाव या ठिकाणी असलेली जी पाटी आहे ती आपल्याला बघायला मिळते.
हो
सध्याच्या घडीला या ठिकाणी कुणीही राहत नाही अशा स्वरूपाची माहिती आपल्याला मिळते. एकूणच जर बघितलं तर माणिकराव कोकाटे यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या वेळेला माणिकराव कोकाटे आमदार नव्हते मात्र ते भाजपसोबत होते, त्या काळामध्ये माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी एक व्यवसाय देखील सुरू केल्याची माहिती होती.
बर
त्याचं उद्घाटन देखील तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं होतं आणि त्याचं जो व्यवसाय होता तो दुधाच्या संदर्भामध्ये होता आणि त्याचं ATM देखील या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं. आपण जर बघितलं तर एनी टाइम मनी मिल्क अशा स्वरूपाचं ATM अशा स्वरूपाचा उल्लेख असलेलं हे आपण या ठिकाणी त्यांचा जो व्यवसाय होता तो सुरू करण्यात आलेला होता.
बर
खरं तर ही जी सोसायटी आहे न्यू व्ह्यू म्हणून असलेला निर्माण स्कूल व्ह्यू अशा सोसायटीचं नाव आहे आणि त्या सोसायटीच्या अगदी बाजूलाच या ठिकाणी त्यांनी जो व्यवसाय आहे तो देखील सुरू केलेला होता. सिन्नर तालुका विभागीय सह दूध उत्पादक व प्रक्रिया संघ मर्यादित अशा स्वरूपाची स्थापना करून माणिकराव कोकाटे यांनी एक व्यवसाय सुरू केला होता. एनी टाईप मिल्क अशा स्वरूपाची त्यांची संकल्पना होती आणि ती संकल्पना त्यांनी इथं उतरवलेली होती, ती सुरू केलेली होती. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर ज्या ठिकाणी घराचा लाभ घेतला त्याच ठिकाणी व्यवसाय देखील माणिकराव कोकाटे यांनी सुरू केलेला होता. एकूणच या सगळ्या घराचा लाभाच्या पोटी त्यांच्यावर याचिका दाखल केलेली होती आणि त्या याचिकेच्या पार्श्वभूमीवर आता माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर ते वरिष्ठ कोर्टामध्ये दाद देखील मागणार आहे. मात्र राजकीय सोडापोटी आरोप झालेत आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जी याचिका दाखल करण्यात आलेली होती ती याचिकाचा जो निकाल आहे तो उशिरा लागला. आजच्या दिवशी तो निकाल लागला. आता या सगळ्या संदर्भामध्ये जे जजमेंट येईल ते वाचून पुढील निर्णय घेईल असं देखील माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय. मात्र एकूणच जर बघितलं तर माणिकराव कोकाटे यांनी ज्या ठिकाणी लाभ घेतलेला होता ते इमारत ही सध्या माझ्या पाठीमागे आपल्याला पाहायला मिळते.
बर
विक्रांत.
धन्यवाद किरण, तुम्ही या घराच्या परिसरातून हा एक्सक्लुझिव्ह आढावा आपल्या पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलात त्यासाठी. माणिकराव कोकाटे यांना आता 2 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आलेली आणि ती ज्या घराच्या प्रकरणाच्या संदर्भात ठोठावण्यात आली त्या घराच्या परिसरातून आमचे प्रतिनिधी किरण ताजने आपल्याला एक्सक्लुझिव्ह आढावा घेऊन दाखवतो.